रश्मिका मंदाना ही गेल्या अनेक वर्षांपासून मनोरंजन विश्वात कार्य करत आहे. रश्मिका आता आगामी छावा सिनेमात महाराणी येसुबाईंची भूमिका साकारते. छावा सिनेमाच्या ट्रेलरमध्ये रश्मिकाचा सुंदर अभिनय बघायला मिळतोय. आज ट्रेलर लाँच इव्हेंटला सिनेमाची संपूर्ण स्टारकास्ट आणि छावाचे दिग्दर्शक लक्ष्मण उतेकर उपस्थित होते. त्यावेळी महाराणी येसुबाईंच्या भूमिकेत रश्मिका मंदानाच्या निवडीवरून जे प्रश्नचिन्ह उमटलं जात होतं, त्यावर लक्ष्मण यांनी त्यांचे मत मांडलं. लक्ष्मण उतेकर रश्मिकाबद्दल म्हणाले की, स्क्रिप्ट लिहायच्या आधीच मी विकी आणि रश्मिकाचं नाव फायनल केलं होतं. तसं मी दिनेश सरांना सांगितलं. तेव्हा ते म्हणाले, रश्मिका? साऊथ इंडियन अभिनेत्री मराठी महाराणी म्हणून कशी दिसेल? तेव्हा मी म्हणालो, काहीही असलं तरी तिचे डोळेच इतके प्युअर आहेत की बाकी कोणी महाराणी येसुबाई दिसू शकली नसती. रश्मिकाच्या डोळ्यात जी निरागसता आहे ती येसुबाईंच्या भूमिकेसाठी एकदम समर्पक आहे. असं उत्तर देऊन लक्ष्मण उतेकर यांनी महाराणी येसुबाईंच्या भूमिकेत रश्मिका मंदानाच्या निवडीबद्दल त्यांचे मत मांडलं. रश्मिका मंदाना छावा सिनेमात छत्रपती संभाजी महाराजांची पत्नी येसुबाईंची भूमिका साकारताना दिसणार आहे. रश्मिका पहिल्यांदाच अशा वेगळ्या भूमिकेत पाहायला मिळते. रश्मिका आणि विकीची छावामधली केमिस्ट्री ट्रेलरमध्ये चांगलीच दिसते. आता सिनेमा रिलीज झाल्यावर या दोघांचा अभिनय कसा असणार हे पाहायला मिळेल. छावा सिनेमा 14 फेब्रुवारी 2025ला संपूर्ण भारतात रिलीज होतोय. याविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा.